नमस्कार सहकारी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई होणार याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आता आपल्या आपण व्हिडिओकडे सविस्तर बघूयात. राज्य शासकीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांची चिंता वाढवणारी ही बातमी समोर आली आहे. Maharashtra राज्य शासकीय सेवेत कार्यरत काही सरकारी कर्मचाऱ्यांची पगार वाढ ही थांबवली जाणार आहे असे वृत्त हे हाती लागले आहे. पण शासकीय कर्मचाऱ्यांची पगारवाढ ही का थांबवली जाणार याबाबत आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. प्राप्त माहितीनुसार राज्यातील पाच हजार सरकारी कर्मचारी आणि तीन हजार शिक्षक तसेच काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांची पगारवाढ ही थांबवली जाणार आहे. कारण म्हणजे या संबंधित कर्मचाऱ्यांनी अपात्र असताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई केवायसीच्या टप्प्यानंतर मोठा गैरवापर हा उघडकीस आला आहे. राज्यभरामध्ये अडीच कोटीहून अधिक महिलांची नोंदणी असलेल्या या योजनेमध्ये आतापर्यंत एक कोटी तीस लाख महिलांनी ई केवायसी पूर्ण केली. या प्रक्रियेदरम्यान पाच हजार सरकारी कर्मचारी, तीन हजार शिक्षक तसेच काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे दिसून आले. संबंधित कर्मचाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई होण्याची चिन्हे आहेत. सरकारने या कर्मचाऱ्यांची स्वतंत्र छाननी सुरू केली आहे. पुढील महिनाभरामध्ये कोणत्या विभागातील किती कर्मचारी लाभार्थी होते हे स्पष्ट होणार असून त्या त्या विभागांना याबाबतचे पत्र सुद्धा पाठवले जाणार आहे. अनधिकृतपणे मिळालेली रक्कम त्यांच्या पगारातून वसूल केली जाणार असून त्यांच्या वार्षिक पगारवाढीवरही स्थगिती देण्याची शक्यता आहे. महिला व बाल विकास विभागाकडून या संदर्भातील अधिकृत नोटीस लवकरच दिली जाणार आहे. ई केवायसी प्रक्रियेमध्ये अजूनही एक कोटीहून अधिक महिला या मागे आहेत. त्यांना एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढही देण्यात आली. या मुदतीमध्ये प्रक्रिया पूर्ण न केल्यास पुढील निर्णय सरकार घेणार आहे. ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत त्यांनी मृत्यूपत्र सादर करून आपले ई केवायसी पूर्ण करू शकतात. दरम्यान वयोमर्यादा ओलांडल्याने पासष्ट वर्षावरील महिलांना या योजनेतून आपोआप वगळले जात आहे. दर महिन्याला दहा ते बारा हजार महिला अशा प्रकारे अपात्र ठरत असून वर्षभरामध्ये दीड लाखाहून अधिक महिला योजनेबाहेर पडत आहेत. अधिक उत्पन्न असूनही योजनेचा लाभ घेतलेल्या पाच लाख महिलांना यादीतून वगळण्यात आले. निवडणूक काळातील गडबडीत काहींनी चुकीची माहिती दिल्याचे समोर आले असून सरकारने या प्रकरणावर कारवाई करत गैरवापर रोखण्याची भूमिकाही स्पष्ट केली आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.